नोव्हेंबर महिन्यापासून ओकेजनल पार्टीज आणि त्याचबरोबर लग्नसराईचा सीझन सुरू होतो आणि यामध्ये आपल्याला एखादं welcome drink म्हणून सर्व्ह करण्यासाठी वेगवेगळ्या मॉकटेल्सच्या रेसिपीज माहिती असणं खूप गरजेचं असतं. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय अशीच एक चविष्ट मॉकटेलची रेसिपी.
नमस्कार, माझं नाव अजिंक्य पंदिरकर. मी D Y Patil school of हॉस्पिटॅलिटीमध्ये lecturer आहे. मी इथे स्टुडंट्स लोकांना मॉकटेल्स आणि कॉकटेल्स बनवण्याला शिकवतो. आज आपण mango juice, vanilla ice cream आणि कोक या तीन इन्ग्रेडियंट्सने जे आपल्या घरोघरी असतात त्यांनी एक मॉकटेल तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपण आपण कॉकटेल शेकर घेणार आहोत. कॉकटेल शेकरमध्ये आपण टाकणार आहोत आईस. ह्यात मग आपण टाकणार आहोत पहिले मँगो ज्यूस आणि मग मँगो ज्यूसच्या अनुसारे आपण टाकणार आहोत याच्यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम. मग ह्याला आपण बंद करून शेक केल्यावरती ह्याला आपण आपल्याकडे अवेलेबल असणारा कुठलाही फॅन्सी ग्लास, हे झाल्यानंतर आपण कोक घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही डाएट कोकही वापरू शकता ह्याच्यामध्ये, त्यात काय प्रॉब्लेम नाही. आता कोक टाकण्यासाठी ह्याचं वजन जे आहे, डेन्सिटी ज्याला म्हणतो आपण, हे जास्त असतं आणि कोकचं वजन म्हणजे डेन्सिटी ही ड्रिंकची कमी असते. तर आपण ट्राय करू जर ह्याच्यावरती जर ते फ्लोट झालं तर. ते करण्यासाठी आपण एक छोटासा स्पून घ्यावा आणि याला इथे टच करावा, फक्त जिथे तुमचं ज्यूस जिथपर्यंत आलंय, आणि कोक उलट्या केलेल्या स्पूनच्या मागच्या बाजूला. या ड्रिंकला आपण नाव देऊ शकतो कोमा, कारण का आगळं वेगळं एक कॉम्बिनेशन आहे mango juice, vanilla ice cream आणि कोकचं.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबतोय. तुमची मतं आम्हाला नक्की कळवा Ghe Bharari at A B P news dot इनवर. त्याखेरीज आमचा पत्ता आहे Ghe Bharari A B P Majha, third floor, Houston House, Chakala, Andheri East, Mumbai चार शून्य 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 नऊ तीन. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा A B P Majha.